आजकाल ना पाऊस कधी येईल सांगताच येत नाही आणि जेव्हाही पावसाचे मस्त गारगार वातावरण होते तेव्हा आपल्याला काहीतरी मस्त कुरकुरीत खावेसे वाटते. त्यातच जर मस्त गरमागरम भजी खायला मिळाली तर भारीच. पण मग नेहमी आपण कांद्याची बटाट्याची भजीच खातो, त्यामुळे आज म्हटलं काहीतरी नवीन करूया. त्यासाठी मी आज मस्त कुरकुरीत अशी फुलगोबीची भजीची रेसिपी दाखवलेली आहे. या भजीला आपण मंचुरियन सिक्स्टी फायसुद्धा म्हणू शकतो. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी फुलगोबी अशा छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेतली. त्यानंतर एका बाउलमध्ये टाकून त्यामध्ये कडकडीत गरम पाणी तीन मिनिट टाकून घेतले. त्यामध्ये थोडेसे मीठसुद्धा टाकून घ्यायचे. त्यानंतर तीन मिनिटासाठी आपण ती फुलगोबी पाण्यातच राहू द्यायची. आता आपण दुसरे बाउल घेतले, त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची, एक ते दीड चमचा धनेपूड टाकायचे, तीन चमचे लाल तिखट टाकून घ्यायचे. त्यानंतर एक चमचा सोया सॉस, एक चमचा रेड चिली सॉस टाकून घ्यायचा. त्यानंतर दोन चमचे टोमॅटो सॉस आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची पानं बारीक कट करून टाकून घ्यायची, म्हणजे छान असा त्याचा स्वाद आपला त्यामध्ये उतरतो. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे, थोडेसे पाणी टाकून हे बॅटर आपल्याला छान असं एकजीव करून ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आता पुढील साहित्य टाकूया. एक मोठी वाटी आपण तांदळाचे पीठ यामध्ये टाकून घेतलेले आहे. एकजीव करून घ्यायचे आणि पाणी टाकून आपल्याला याचं घट्टसर असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं आपल्याला सतत एकजीव करत याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर हे जास्त पातळ नको, थोडंसं घट्टसरच ठेवायचं, म्हणजे फुलगोबी अगदी पटकन बुडून छान अशी कुरकुरीत तेलात तळता येते. आता आपण जी फुलगोबी तीन मिनिट गरम पाण्यात भिजत घातलेली होती ती आता एका जाळीमध्ये काढून त्याचं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि एका कोरड्या बाउलमध्ये टाकून घ्यायची. त्यानंतर तीन चमचे त्यामध्ये आपल्याला परत तांदळाचे पीठ टाकून घ्यायचे आहे आणि या पद्धतीने हाताने मस्त एकजीव करून संपूर्ण पीठ या फुलगोबीला लावून घ्यायचं. त्यानंतर गॅसवर कडकडीत तेल तापायला ठेवलेले होते. गॅसचा फ्लेम लो करायचा. लो फ्लेमवर मस्त आपल्याला ही भजी अशा पद्धतीने त्या पिठामध्ये बुडवून फुलगोबी यामध्ये सोडून घ्यायची आहे. मंद आचेवर मस्त आपल्याला लालसर सूर्याचा तांबूस रंग जसा असतो त्याच पद्धतीने मस्त अशी तांबूस रंगाची होऊस तर आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायची आहे. आपण नेहमीच कांद्याची भजी खातो, बटाट्याची भजी खातो, पालक भजी खातो, वेगवेगळ्या प्रकारच्या भजी खातो, पण जर तुम्ही ही फुलगोबीची भजी एकदा ट्राय केली तर मुलांनासुद्धा खूप आवडेल, लहान काय मोठेसुद्धा आवडीनेच खातील. त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये कुरकुरीत खावंसं वाटलं की अशा पद्धतीने फुलगोबी कट करून असा मसाला तयार करून तुम्ही ही झटपट भजी तयार करू शकतात. अशाच पद्धतीने संपूर्ण फुलगोबीचे तुकडे आपल्याला त्या पिठामध्ये बुडवून या पद्धतीने मस्त कुरकुरीत लालसर होऊस्तर छान अशा आतून खरपूस वरतून कुरकुरीत होऊस्तर तळून घ्यायच्या आहेत.
ही फुलगोबीची भजी खूपच छान अशी कुरकुरीत होतात, खायलासुद्धा तेवढी टेस्टीच लागतात. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकतात. माझ्या मुलालासुद्धा ही भजी एवढी आवडली की त्यांनी अगदी संपूनच टाकली. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा. बघू शकता भजीला अगदी कुरकुरीत असं आवरण आलेलं आहे, मधूनसुद्धा मस्त खुसखुशीत झालेली आहे. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.